varicose vein म्हणजे काय की एका प्रकारे पायावर फुगलेल्या किंवा वेड्यावाकड्या झालेल्या अशा नसा ज्या काही रुग्णांमध्ये दुखतात तर काहींमध्ये दुखत नाही. याला आयुर्वेदामध्ये सिराज ग्रंथी म्हणतात. या का होतात, याला काय औषध आहे, घरगुती करायचे उपाय काय आहे, डॉक्टरांकडे कधी जायचं, हा सगळा आढावा आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी आहे डॉक्टर megha atre. तर आज आपण बघणार आहोत varicose vein म्हणजे मुख्यतः काय. मुख्यतः varicose vein ह्या पायांवर, मांडीवर येतात. जवळपास निळसर जांभळ्या रंगाच्या अशा न नसा आपल्या फुगून जातात आणि याला varicose vein म्हणतात. काही दुखणाऱ्या असतात तर काही दुखणाऱ्या नसतात. याच्या देखील वेगळ्या वेगळ्या स्टेजेस असतात. सुरुवातीला स्पायडर नेट म्हणजे कोल कोळ्याच्या जाळ्यासारख्या अगदी बारीक बारीक जाळीदार असतात. त्या हळूहळू जास्त दिवस जर आपण त्याला काही औषध उपचार केले नाही तर ह्या थोड्या जाड आणि वेडावाकड्या होतात. त्यानंतर तरी देखील दुर्लक्ष केल्यावर ह्या फुगून दुखायला लागतात आणि हे असं पुढे पुढे चालतच राहिल्यावर कधी त्या फुटून जखम होतात किंवा कधी कधी पायाला जखम किंवा इन्फेक्शन ह्या वेगवेगळ्या प्रकारे देखील सगळ्या आपल्या नसा फुगून जाऊ शकतात. अशा एक एक पद्धतीने याच्या स्टेजेस वाढत जातात. विशेषतः ह्या आपल्याला कशा लक्षात येतात तर खूप वेळ बसल्यावर किंवा खूप वेळ आपण जर उभं असेल तर त्या दुखून येतात. आणि काही जण तर यांच्यावर ट्रीटमेंट करतच नाही. जोवर बऱ्याचदा दुखत नाही तोवर काही लोक डॉक्टरांकडे जात नाही किंवा ज्यांना सौंदर्याविषयक विशेष जागरूक असतील ते लोक सौंदर्याच्या हेतूने यांच्याकडे जातात. तर हे कितपत गंभीर आहे आणि याला काय काय ट्रीटमेंट घ्यायची हे सगळं आपण आज बघणार आहोत. पण आज आपल्या त्यामागे सगळ्यात महत्त्वाचं एक छोटं सायन्स मेकॅनिझम समजून घ्यायचं आहे की varicose vein का होतात. जर ते तुम्हाला समजलं तर त्यावर आपल्याला करायचे जे काही उपचार आहे ते कसे करायचे हे पण लक्षात येईल. आता बघा, आपल्या शरीरात जे काही रक्त आहे संपूर्ण शरीरभर फिरतं, फिरून ते हृदयाकडे आणलं जातं. हृदयामध्ये तर ते रक्त हृदयातील दुसऱ्या वाहिन्यांद्वारे पूर्ण शरीरामध्ये पसरवलं जातं. याच्यामध्ये शुद्ध अशुद्ध करण्याच्या या प्रोसेसमध्ये हृदयाला फुफ्फुस मदत करतो. आता जे शुद्ध रक्त शुद्ध रक्त घेऊन येणाऱ्या असतात त्यांना आर्टरीज किंवा शुद्ध रक्तवाहिन्या म्हणतात. जे अशुद्ध असतात त्यांना वेन्स किंवा अशुद्ध रक्तवाहिन्या म्हणतात. आता सोपं कसं आहे माहिती आहे, हृदयाकडून जेव्हा संपूर्ण शरीराभर रक्त पसरवलं जातं ते गुरुत्वाकर्षण किंवा ग्रॅव्हिटेशनच्या दिशेने असतं, त्यामुळे ते सहज जातं. परंतु जे रक्त हृदयाकडे आणलं जातं ते गुरुत्वाकर्षण किंवा ग्रॅव्हिटीच्या विरुद्ध दिशेने असतं. अशा वेळेस ज्या व्हेन्स किंवा निळ्या शिरा आपल्या हृदयाकडे रक्त घेऊन येतात त्यांना ते ग्रॅव्हिटेशनच्या विरुद्ध पंप करत आणावं लागतं आणि याला जोड हृदयाद्वारे तर असतेच, परंतु ह्या व्हेन्सला वाल्व असतात. जणू पा एखाद्या पाईपाला कशा वाल्व किंवा झडपा असतात तशा व्हेन्सला असतात.
जेव्हा या वेन्स कमजोर होतात किंवा यांच्या वाल्व कमजोर होतात, पुढे जाऊन त्यांना ते रक्त हृदयाकडे ढकलायला जास्त तणाव निर्माण होतो, तेव्हा त्या फुगीर दिसायला लागतात आणि यालाच varicose vein म्हणतात. आता या varicose वेनला थांबवायचं असेल तर सगळ्यात पहिले काय काय करायला हवं हे आपण सात स्टेपमध्ये जाणणार आहोत. सगळ्यात पहिली स्टेप अशी आहे की अगदी बारीक जर वेन्स असेल ना तेव्हाच त्यांना ओळखा, तिथूनच ह्या स्टेप आपण चालू करायला हव्या. त्यांचा जॉब स्टँडिंगच आहे, जसं स्वयंपाक करणं आहे, एकच आहे, ज्यांना उभं राहूनच काम करावं लागणार आहे त्यांनी थर्टी बाय फाईव्ह असा एक सोपा गणित आहे, म्हणजे तीस मिनिट झाले ना तर शक्य होईल तर पाच मिनिटाचा ब्रेक घ्यावा, पाच नाही झाला तीन मिनिटांचा तरी ब्रेक घ्यावा आणि मांडी घालून बसता आलं तर बसावं, नाही मांडी घालून बसता आलं तुम्ही जर खुर्चीवर बसू शकला तर पाय वर घ्यावा, तेही नाही शक्य झालं तर थोडं चालून चालून बघावं. म्हणजे काय होतं की ज्या आपल्या रक्तवाहिन्या कंटिन्यू अँड ग्रॅव्हिटेशनच्या विरुद्ध काम करत असतात ना त्यांना थोडा आराम मिळतो. दुसरं आहे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि ह्या बाबतीत की वजन नियंत्रणात आणावं. जास्त वजन असलं ना तर ऑलरेडी जे रक्त आपल्याला गुरुत्वाकर्षणाविरुद्ध फिरवावं लागतं त्याला अधिक प्रमाणात ताण होतो, कारण त्या वाहिन्यांना आपलं वजनाचा देखील एक प्रकारे ओझं उचलावं लागतं. म्हणून त्यांनी ज्यांचं वजन जास्त असेल त्यांनी वैद्यकीय सल्ल्याने हळूहळू का होईना पण वजन क-, कंट्रोल करायला प्रयत्न करावा. तिसरं आहे व्यायाम करावा. वेनमध्ये व्यायाम खूप जास्त फायदेशीर होतो. एक तर काय होतं, वाहिन्यांची जी लवचिकता आहे ती वाढायला मदत होते, दुसरं वाहिन्यांचा रक्त वाहून नेण्याची ताकद वाढायला होते आणि ज्या वाहिन्या ऑलरेडी सुजलेल्या असतात ना त्यांची देखील सूज कमी होण्यामध्ये व्यायाम उपयोगी ठरतो. व्यायाम कुठला कुठला करू शकतात? सुखासन म्हणजे मांडी घालून बसायचं, दुसरं बटरफ्लाय आसन म्हणजे आपल्या पाय जे आहे ते आपल्या प्रायव्हेट पार्ट जवळ घेऊन प-, फुलपाखराच्या पंखासारखे हलवायचे. तिसरं आहे जेवणानंतर वज्रासन करायचं. चौथं आहे रोज जेवणानंतर किमान किमान दहा मिनिट आणि हळूहळू वाढवत नेऊन जास्तीत जास्त पंचेचाळीस मिनिट चालायचं. उपाय असा आहे की कपडे खूप घट्ट नसले पाहिजे, थोडे सैलसर असले पाहिजे आणि ज्यांना आधीच व्या-, varicose वेनचा त्रास सुरू झालेला आहे त्यांनी मेडिकल स्टोअरमधनं स्टॉकिंग घ्यावी. स्टॉकिंग देखील खूप घट्ट नाही पाहिजे, पण स्टॉकिंग म्हणजे एक प्रकारचे लांब सॉक्स जे आपल्या व्हेन्सला आधार देतात, ज्यामुळे रक्तवाहिन्या फुटणं किंवा त्यांचा रक्तप्रवाह सुरळीत व्हायला मदत होते. सहावा आहे रोज रात्री झोपताना पायाखाली उशी घ्यावी. सातवा आहे अभ्यंग करावा.
अभ्यंगामुळे देखील वात कमी होतो आणि व्हेन्सला ताकद मिळते आणि त्या मऊ व्हायला देखील मदत होते. हे सात उपाय केल्याने varicose vein नियंत्रणात ठेवता येऊ शकतं. varicose व्हेनची रिस्क कशी आहे? तर ह्या जर वाहिन्यांकडे आपण दुर्लक्ष केलं, ह्या हळूहळू कमजोर होत जातात, यांच्या झडपा अजून कमजोर होतात आणि पुढे पुढे यांच्या एक एक स्टेज वाढत जातात. यामुळे जखम होऊ शकते किंवा पाय दुखायला लागतात, नंतर पाय सुजायला लागतात आणि कधी कधी त्वचेखाली ब्लिडिंग पण होऊ शकते. अशा वेळेस मात्र तुम्हाला वैद्यकीय सल्ला किंवा सर्जनच्या मदतीची खूप आवश्यकता असते. अशा वेळेस आयुर्वेद काय काय करू शकतो? तर सुरुवातीपासूनच जर तुम्ही अभ्यंग केलं तर त्या नियंत्रणात राहतात. व्यवस्थित योगासनं केले तर त्या वाढतच नाही. याशिवाय पित्त वाढणारा आहार किंवा वात वाढणारा आहार आणि दिनचर्या टाळायला हवी. अभ्यंग सांगितलं मी यापूर्वी, सहचरादी तेल हे अभ्यंगासाठी खूप उत्तम आहे. त्याच्याने वातही कमी होतो आणि मसल्स स्ट्रॉंग व्हायला मदत होते. याशिवाय वाहिन्यांची सूजही कमी व्हायला मदत होते. याशिवाय काय करू शकतात तर वैद्यकीय सल्ल्याने जळवा लावू शकतात किंवा तुम्ही आयुर्वेदिक वैद्यांकडे जाऊन जळवा लावू शकतात. जळवा जळवा कुठे काम करता माहिती आहे? जिथे खराब रक्तांमुळे जर varicose vein झाला असेल, म्हणजे ज्यांचा पित्तकर आहार रक्तदुष्टीकर असेल त्यामुळे जर varicose vein झाला असेल तर अशा ठिकाणी जळवा खूप छान काम करता. पण तुमची स्टँडिंग ड्युटी आणि प्लस वात वाढवणारी दिनचर्या असेल तर फक्त जळवा उपयुक्त पडत नाही. अशा वेळेस विरेचन, बस्ती असे उपक्रमांनी शरीरातला दोष कमी होतो आणि असे जर उपक्रम केले गेले तर varicose व्हेनचं पुढे जी अजून जास्त दृष्टी, जसं अल्सर होणं, ब्लिडिंग होणं, याला आपण बांध घालू शकतो, असा गोष्ट थांबवू शकतो. परंतु याही पेक्षा varicose व्हेनचा त्रास जर वाढूनच गेलेला असेल असं मा अशा वेळेस मात्र तुम्हाला सर्जिकल सल्ला, जसं त्यामध्ये स्क्लेरोथेरपी, Vein स्ट्रिपिंग, लेझर अशा गोष्टी उपलब्ध आहेत, त्या मात्र घ्याव्या लागतात. थोडक्यात काय की जर तुम्हाला varicose vein सुरुवातीला लक्षात आला ना, सुरुवातीलाच त्याला रोज एरंड तेल किंवा सहचरादी तेलाने मा मालिश करणं, आठवड्यातनं एकदा थोडं वाफ देणं, गरम पाण्यामध्ये बसणं, स्टॉकिंग घालणं, सतत उभं न राहणं, ह्या गोष्टी थोडक्यात करायला हव्या, ज्या जेणेकरून त्या वाढणार नाही आणि तुम्हाला सर्जनकडे जाऊन surgery करायची वेळ येणार नाही. आता शेवटचा मुद्दा, varicose vein कोणामध्ये जास्त असतात? तर मुख्यत्वे करून स्त्रियांमध्ये जास्त असतात. त्याला वजन आणि हॉर्मोन हे दोन महत्त्वाचे कारणं आहेत. या व याशिवाय अजून महत्त्वाचं कारण आहे स्ट्रेस. स्त्रिया इमोशनली जास्त पटकन अस्थिर होऊन जातात आणि ह्या स्ट्रेसमुळे त्यांचं खाण्यापिण्याकडे दुर्लक्ष होतं, जास्त वेळ उभं राहून काम करतात, विचार करत जास्त वेळ उभ्या राहतात, त्यामुळे देखील अँटी ग्रॅव्हिटी काम होऊन जातं आणि त्या व्हेन्स फुगून जातात.
प्रेग्नन्सी हे देखील खूप महत्त्वाचं कारण आहे, पण प्रेग्नन्सीमध्ये स्ट्रेस फॅक्टर कमी करणं, हलका व्यायाम करणं आणि वजन न वाढू देता व्यवस्थित संतुलित आहार घेतला तर मात्र varicose vein वाढत नाही किंवा बऱ्याचदा बाळ डिलिव्हर्ड झाल्यानंतर व्यवस्थित तेल मालिश केली किंवा संतुलित आहार ठेवला तरी त्या व्हेन्स आपोआप मूळ पदावर येऊन जातात. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुम्ही यातले काही उपाय करून बघतात का, मला जरूर कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.